माझं झाड थोडं वेगळं आहे बरं का. आता या झाडावरती काय आहे माहितीये का? या झाडावरती काही फळं लागलेले आहेत. These are the fruits. मी ज्यांच्याकडनं शिकलो ना, योगायोगाने टेडियस लॉरेन्स सरांची पण ड्रॉइंग खूप खराब होती आणि त्यांनी सगळ्या हॉलमधल्या लोकांना म्हटलं की, "Is it looking like a tree?" लोक म्हटले, "नो." ते म्हटले, "This is rich man's tree." श्रीमंतांचं झाड असं असतं. ओके, सो श्रीमंत माणसाने झाड काढलं, चुकीचं काढलं तरी त्याला लोक म्हणतात, नाही, येस, करेक्ट. तो आता हे जे आपले फ्रुट्स आहेत, हे फळं कुठेतरी छोटे येतात, कुठेतरी मोठे येतात. या फळांमध्ये म्हणजे प्रॉब्लेम यायला लागलाय, काहीतरी प्रॉब्लेम आहे या सगळ्या फळांमध्ये. तर आता आपण या फळांना रिपेअर करण्यासाठी आपण कुठं काम करू बरं? या फळांवरती आपल्या ट्रीटमेंट माहिती आहे, आपण याची ट्रीटमेंट करायला पाहिजे. रूट्स वरती काम करतोय आपण, काम करतोय इकडं. जे मी जवळपास माझ्या आयुष्यामध्ये 20 वर्ष गेलो, एक बिझनेस जर नाही चालला, काही झालं की मी आणखी 15 दिवस मी चिंतन मनन करायचो, रिसोर्सेस उभे करायचो, आणखी एक बिझनेस करायचो आणि आणखी एक मोठा डिझास्टर व्हायचा, because मी फळावरच काम करायचो इथं. ज्यावेळेस साधारणतः मनी बिलीफची मी एक्सरसाइज केली, मला लक्षात आलं की मी माझ्या वडिलांच्या बाबतीमध्ये अननोनली माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट होती, त्याच्यामुळे मी त्यांना रॉंग प्रूव्ह करण्यासाठी डिझास्टर्स अट्रॅक्ट करत होतो. तुमच्यापैकी किती लोकांना असं काही आठवतंय बघ, काहीतरी झालंय आणि ज्याच्यासाठी तुम्ही त्यांना किंवा त्याला तिला धडा शिकवायचा म्हणून काहीतरी तुम्ही तुमचा स्वभाव चेंज केला आणि तुमच्या लाईफची त्यांनी वाट लागली, तुम्हाला जाणीव पण होती, but you can't do anything right now. किती लोकांना? ते काही पण असेल ना, डिफरंट म्हणजे पैशाचा असेल, इमोशनचा असेल.
डिफरंट झाले सर.
सो हे जे आहे ना, this is called the roots. Okay, roots म्हणजे काय आहे ना, आपल्या शरीरातला प्रत्येक सेल ऐकतो, त्याला साठवून ठेवतो. त्याला जर रिलीज नाही केलं तर आपण डिझास्टर्स या ठिकाणी हे करतो. येस, झाड आहे, मी फळं म्हटलं की तुम्ही सांगितलं की नाही, फळावर नाही, रूटवर काम करायला पाहिजे. याचा अर्थ काय? हे सगळं आपल्याला माहित होतं ना. तर आपल्याला पहिल्या रिकाम्या जागी लिहायचंय की जस्ट नोईंग. याचा अर्थ काय की आपण फक्त माहीत असण्याच्या स्टेजच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आता की there are two kind of habits. जगामध्ये कुठल्याही क्षेत्रातल्या व्यक्तींना, लोकांना दोन प्रकारच्या सवय असतात. एक सवय काय माहिती का? ऍक्शन. आणि दुसरी सवय काय? Not taking. दोनच प्रकारचे लोक आहे जगामध्ये, एक ऍक्शन घेणार आहे आणि एक ऍक्शन न घेणार आहे. आणि या ड्युअलिटी म्हणजे द्वित, काय म्हणतात त्याला, वेगवेगळ्या प्रकारचे, दोन दोन प्रकारचे मिनिंग असणाऱ्या जगामध्ये आपण जगतोय. ड्युअलिटी, ड्युअलिटी जग आहे. ड्युॲलिटी, DUALITY, म्हणजे दोन अर्थ, तीन अर्थ, विरोधाभासी जग ज्याला म्हणताय, ड्युअलिटी.
विरोधाभासी पण लिहू शकता तुम्ही याला मराठी वर्ड. विरोधाभासी आपण जगामध्ये राहतो आणि या जगामध्ये ना पैशाच्या बाबतीत फक्त एक्सटर्नल रूल चालत नाही. खूप लोकांना असं वाटतं की पैशावाल्याला पैसे ओढतात, खूप लोकांना वाटतं की तो सोन्याचा चमचा घेऊन आलेला आहे, खूप लोकांना वाटतं की नाही रे त्याच्याकडे बिझनेस माइंड पहिल्यापासून होता, खूप लोकांना वाटतं की नाही त्याचं मॅथ चांगलं होतं. हे आउटर रियालिटी आहे, याचा तुमच्या मनी ब्लू प्रिंट सोबत काही संबंध नाही आहे. तुमच्या मनी ब्लू प्रिंट सोबत डायरेक्टली संबंध कशाचा माहिती का? Your inner world, तुमचं आतलं वर्ल्ड, जग. ओके, तुम्ही बघा या ठिकाणी बसलेले असताना पण या हॉलमध्ये वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या वस्तू, ही स्क्रीन बघून प्रत्येकाच्या मनात वेगळा काहीतरी अर्थ येतोय, सगळ्यांना सेम अर्थ येत नाही. सो मी माझ्या लाईफमध्ये काय एक्सपिरियन्स केला त्याच्यावरच डिपेंड आहे. साधारणतः याच्यात एक सायकल आहे बघा, सायकल मी I think आपल्या मिलियन डॉलर मध्ये सांगितली आणि आपल्या मेडिटेशनच्या ह्याच्यात पण मी दिलेली ती सायकल. सायकल काय माहितीये का, एक थॉट जो आहे, या थॉटचं रूपांतर स्ट्रॉंग इमोशन मध्ये होतं. स्ट्रॉंग इमोशन, एक एकदम भावना ज्याला म्हणताय स्ट्रॉंग. या स्ट्रॉंग इमोशन मध्ये आपण जितक्या जास्त दिवस राहू तितक्या जास्त तीव्रतेने या इमोशनचं जे साधारणतः परिवर्तन आहे ना ते आपल्या काय आपण खूप दिवस एखादी गोष्ट ऍडवाइस केली की त्याचे आपले बिलीफ्स बनतात. ओके, आणि आपण खूप दिवस एका बिलीफ मध्ये राहिलो की तो आपला माइंडसेट बनतो. ओके, माइंडसेट, आणि माइंडसेट जो असेल तो आपला ऍटिट्यूड होतो आणि ऍटिट्यूड मधनं साधारणतः ऍक्शन वरती परिणाम होतो आणि ऍक्शन मधून परिणाम होतो रिझल्टवर. तर तुम्ही खूप जास्त दिवस जर फक्त असा विचार करत राहिले ना की I am not a good money manager, I am not a good money manager, I am not a good money manager, हळूहळू काय होतं, इमोशन तुम्ही सल्ले पण द्यायला लागतात. हे पैसे मॅनेज करणं आपल्यासारख्याचं काम नाही. तुम्हाला नाही विचारलं तर तुम्ही सल्ला द्यायला लागता. And best way to learn is to teach. म्हणजे मला जी गोष्ट शिकायची असते ना त्याचा मी कोर्स क्रिएट करतो. त्याचप्रमाणे तुम्ही इतरांना जेव्हा सांगता ना की फायनान्शियल मॅनेजमेंट नाही, काही आपलं काम नाही ते, त्यावेळेस तुम्ही स्वतःला शिकवताय. सो ती ऍडवाइस देऊन देऊन आपला तो बिलीफ तयार होतो. काही लोक असतात ना बघा, एकदम क्लिअर कट लख्ख पांढऱ्या डोळ्याने दिसतं की एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला प्रॉफिट होणार आहे, पण त्याच्या लाईफमध्ये त्यांनी कधीतरी प्लॉट घेतला होता, त्या प्लॉटमध्ये त्याला लॉस झाला, त्याला फसवलं गेलं, तो मान्यच करत नाही, नाही बाबा ते रिअल इस्टेटची भानगडच नको आपल्याला, जमतच नाही. किती लोकांनी असे कॅरेक्टर बघितलेले आहेत किंवा असे अनुभव घेतलेले आहेत स्वतः? Raise your hands.
सो ही बिलीफ होऊन जाते. या बिलीफवरून आपला माइंडसेट बनतो. माइंडसेट पासून आपण आपल्या ऍटिट्यूड, याला म्हणतात ऍटिट्यूड म्हणतो, आणि ऍटिट्यूड वरून आपण ऍक्शन ठरते आणि ऍक्शन वरून आपले रिझल्ट तयार होतो. तर या सायकलला ब्रेक करायचा असेल तुम्हाला तर आपल्याला कोण आहे चार कोन. ओके, या फायनान्शियल जो आपला क्वाड्रंट आहे, फोर क्वाड्रंट त्याला म्हणतात, हे आपलं इनर वर्ल्ड आहे, आतलं जग आहे आपलं. या जगामधला यम रिप्रेझेंट your mental, तुमच्या याच्यामध्ये बुद्धीमध्ये काय एक्सपिरियन्स किंवा काय कन्सिडरेशन तुम्ही केलेले आहेत. पैशांच्या बाबतीत बोलतो आपण सध्या, as per as concern to money. Second आहे तुमची एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट साधारणतः एज्युकेटेड डॉक्टरच्या मुलाला 50 लाख रुपये जर कॅश दिले, एन्व्हायरमेंट आणि एका साधारणतः स्लम मध्ये राहणाऱ्या, ज्याच्या वडील मोलमजुरी करतात, जे व्यसनाधीन आहे, त्याच्या मुलाला जर 50 लाख रुपये दिले तर या दोघांच्या ऍक्शनच्या 50 लाख जो सेम राहतील का? याचं कारण ते तर 50 लाख असेल ना, पैशाला सेम व्हॅल्यू सगळीकडे, स्लम मध्ये पण आणि बंगल्यात पण. मग फरक कशाचा आहे? एन्व्हायरमेंटचा. एन्व्हायरमेंटचा आपल्याही जडणघडण एन्व्हायरमेंट मुळे होती. मी साधारणतः ज्या कॉलनीमध्ये मी राहतो, आमच्या कॉलनीचं नाव ST colony आहे, 157 प्लॉट आहेत त्या ठिकाणी. आणि प्रत्येक जणाचं म्हणजे आमचे वडीलच ST workshop मध्ये असल्यामुळं त्याला इंग्लिश वर्ड मला माहिती आहे, त्याला अनुकंपा धरती काहीतरी म्हणतात. त्यांच्या जागेवर मला ड्युटी लागणारच आहे बाबा, अनुकंपा असं काहीतरी होतं. सो तिकडे आमच्या कॉलनीमध्ये मॅक्सिमम लोकांची, आणि आमची कॉलनी गावासारखी होती, म्हणजे प्लॉट नंबर आपला 74 आहे, 85 नंबरच्या प्लॉटमध्ये काय बनलंय आज संध्याकाळी ते आम्हाला माहित असायचं. वाट्या एक्सचेंज व्हायच्या भाजीच्या. ओके, सो सगळीकडे चर्चा तीच राहायची की काहीच नाही बाबा, ITI केलं की याचं झालं आता, भाई बापाच्या जागेवर चिटकून जा म्हणून एक शब्द होता. म्हणजे मी खूप वेळेस ऐकलं. मी तर माझा धंद्याचा एखादा लॉस झाला घरी नातेवाईक ते म्हणायचे याला फक्त तुम्ही चिटकून टाका तुमच्या जागेवर, याला काहीच नका करू तुम्ही, इकडचं केलं की हा अजून 2-4 लाखाचं पुढच्या वर्षी काहीतरी लॉस करत. सो त्या एन्व्हायरमेंट मुळे 157 प्लॉट पैकी ऑलमोस्ट 130 जण सक्सेस झाले ITI करून एसटीत नोकरी मिळवण्यासाठी, चिटकले ते. पण मी त्या एन्व्हायरमेंट मध्ये राहिलो नाही जास्त काळ, म्हणजे आपलं थोडस वेगळंच होतं, तिथले मित्र पण कमी होते आणि का कुणास ठाऊक कदाचित तुमच्यासारखे एक्सटेंडेड फॅमिली बनवायची असेल त्यामुळे त्यावेळेस ते झालं नाही. सो आपली जी एन्व्हायरमेंट आहे ना ती याच्यामध्ये खूप महत्वाची आहे. सो सेकंड त्यातला जो क्वाड्रंट that means environmental quadrant, म्हणजे तुम्ही कशा वातावरणामध्ये राहिले. जे म्हण आहे ना पडलेली की पैशावाल्याकडे पैसा येतो किंवा अमुक एका कम्युनिटीने बिझनेस करायचं, रिझन काय माहिती का, तिकडं जेवणाच्या टेबलावर चहाच्या कपासोबत ती चर्चा असते. That is why possibility अशी की मारवाड्याचा मुलगा चांगल्या प्रकारे व्यवसाय करतो, त्यांनी ते बघितलेलं असतं.
जो व्यक्ती नॉन बिझनेस मधला आहे ना, त्याला एक धडा बसल्याच्या नंतर कळतं की अरे हे करायचं नव्हतं, आणि दुर्दैवाने त्या पहिल्या धड्यात त्याची एवढी कंबर मोडते की तो परत धंद्याचं नाव नाही घेत. ओके, सो ह्या एन्व्हायरमेंटचा फरक आहे फक्त. म्हणून डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होण्याची जास्त शक्यता होईलच का नाही. तेंडुलकर इतकी मेहनत करून पण त्यांच्या मुलाला सचिन तेंडुलकर बनवू शकले नाही. अमिताभ बच्चन आणि अभिषेक बच्चन खूप ठिकाणी तुम्ही बघताय, पण फरक एन्व्हायरमेंटचा, शक्यता जास्त असते. ओके, याच्यानंतर तुमचं स्पिरिच्युअल क्वाड्रंट असतो एक. स्पिरिच्युअल, तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता, तुम्ही स्वतःशी किती कनेक्ट आहे, तुम्ही ब्रह्मांडाशी किती कनेक्ट आहे, हा तुमचा थर्ड क्वाड्रंट आहे. स्पिरिच्युअल, स्पिरिच्युअल आध्यात्मिक, आध्यात्मिकता, स्पिरिच्युअल. आणि चौथा क्वाड्रंट आहे फिजिकल. फिजिकल म्हणजे शारीरिक. येस. सो लक्षात घ्या, तुमची फिजिकलची एन्व्हायरमेंट आहे ना, ती वरच्या तीनची प्रिंटआउट आहे. जे तीन आहेत त्याचा प्रिंटआउट म्हणजे तुमची आत्ताचं शरीर आहे सध्याचं फिजिकल. ओके, आणि एन्व्हायरमेंट आहे ती प्रिंटआउट आहे वरच्या तीनची. तुम्ही कोणत्या मेंटॅलिटीमध्ये वाढले, कोणत्या एन्व्हायरमेंटमध्ये वाढले आणि कोणतं तुमचं स्पिरिच्युअल कनेक्शन आहे. याच्यामधनच एक ती म्हण आलेली की you are just the average of 5 people you spend time with. तुम्ही कशा प्रकारच्या 5 लोकांसोबत हे करता. आता तुम्ही तुमच्या त्या 5 घनिष्ठ मित्रांची आठवण करून बघा, तुमच्या लाईफमध्ये सेम इकॉनॉमिकल तुम्ही स्टेजला असाल, प्रॉब्लेम असेल किंवा अबेंडन्स असेल, काही पण, तुमचं स्पिरिच्युअल पण सेम असेल, तुमचं रिलेशनशिपचं स्टेटस पण सेम असेल. थोडक्यात तुम्ही सारख्याच प्रकारचे प्रॉब्लेम फेस करताय. सो एन्व्हायरमेंट खूप महत्वाचे आहे आणि ही एन्व्हायरमेंट बदलण्यासाठी काही मित्रच बदलावे असं नाहीये, आपल्याला एज्युकेशन मध्ये यायला लागणार आहे कुठल्या तरी. आता तुम्ही या एन्व्हायरमेंटमध्ये आहे, या ठिकाणी सारखाच विचार करणार आहे, गोलचा विचार करणार आहे, फायनान्शियल फ्रीडमसाठी 200-500 किलोमीटर प्रवास करावा लागतो या मानसिकतेचे लोक आहेत. तर नागपूरवरनं चंद्रपूरवरनं काही लोक आले. तुम्ही एखाद्याला महत्वाच्या मीटिंगसाठी, मी गव्हर्नमेंटमध्ये पण खूप काम करतो, कोणी गव्हर्नमेंटमध्ये असेल तर अदरवाईज नका घेऊ, म्हणजे दूरची मीटिंग असली तर रजा टाकून देणं, रिलीवर कोणतरी तिकडे पाठवणं, सो तो माइंडसेट आहे. आणि तुम्ही प्रवास करून इथपर्यंत आले याचा अर्थ काय की तुम्ही या एन्व्हायरमेंटमध्ये येण्यासाठी तुमचं मेंटल प्रिपरेशन केलं. जर समजा विमल मॅडम असतील किंवा जयश्री मॅडम आहे, अरुणाची आहेत, बरेचसे जण आहेत, काल साधारण धुळ्याहून आलेल्या पवार मॅडम आहेत, सो मनीषा मॅडम, यांची माझी जर ओळखच नसती तर तुम्ही माझ्यासाठी 500-700 किलोमीटरचा प्रवास केला असता का? Yes or no?
सो आपण ज्या प्रकारच्या मेंटॅलिटीने एखाद्या व्यक्तीला बघतो, ज्या प्रकारची मेंटॅलिटीने आपल्यावर संस्कार होतात, त्याचप्रमाणे आपलं जग घडतं. आणि आपलं जे फिजिकल साधारणतः सध्याचं आहे, आपल्या आसपास घडणाऱ्या घटना, आपलं शरीर, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये राहतो, या तीनची प्रिंट आउट आहे. आणि त्याला रिव्हर्स करण्यासाठी आपल्याला साधारणतः एक चेंज करायचा आहे, तो इनर चेंज करायचा आहे. आता माध्यमातून जो रिझल्ट येणार आहे त्याने तुमचं एक्सटर्नल वर्ल्ड परमनंटली चेंज होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला मॉडिफाय काय करावं लागणार आहे? Inner world. असे की ज्यांना वाटतं की 1 2 3 4 5 सगळ्यावरच काम करावं लागणार आहे, हँडलच करा. त्या टॅबलेटची गरज आहे, जी टॅबलेट आज ज्याच्यासाठी आपण आलोय त्या टॅबलेटची गरज आहे. आता आपण ज्या स्टेजला आहोत, किती लोकांना खरंच काळजी वाटायला लागली बरं की नाही यार, मला वाटत होतं की आपलं बरं चाललंय पण एवढं पण बरं दिसत नाही झालं. किती लोकांना काळजी वाटायला लागली आता? सो या फेजला म्हणतात अवेअरनेस. ओके, सिक्रेट किंवा key to all the solutions is awareness.